नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे वेगळा विषय घेऊन मी आलो आहे आणि तो विषय सुरू करतो. 15 ऑगस्ट 1975. आता तुम्ही म्हणाल की स्वातंत्र्य दिनावर तुम्ही बोलणार आहात का? नाही, मी स्वातंत्र्य दिनावर बोलणार नाही. 15 ऑगस्ट 1975 ते 15 ऑगस्ट 2025, 50 वर्षांचा मोठा कालखंड आहे आणि या कालखंडात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. 15 ऑगस्ट 1975 रोजी एक चित्रपट रिलीज झाला होता. त्यावेळेस शुक्रवारी चित्रपट यायचे आणि तो चित्रपट रिलीज झाल्यानंतर म्हणजे पडद्यावर आल्यानंतर 2 आठवडे त्याच्याकडे कोणीच ढुंकून बघितलेलं नव्हतं आणि त्याच्यानंतर त्या चित्रपटाकडे प्रेक्षक अशा पद्धतीने खेचले गेले की तो चित्रपट मिनर्वा चित्रपटगृहात सलग 5 वर्ष सुरू होता. हा चित्रपट जो आहे, ह्या चित्रपटाने आता आपण 1975च्या कालखंडाबद्दल बोलतोय, तेव्हा हा चित्रपट फार कमी ह्याच्यामध्ये तयार करण्यात आला होता. साधारण 3-1 कोटी रुपये, 3-3.5 कोटी रुपये खर्च झाला असेल आणि ह्या चित्रपटाने फार मोठी कमाई त्यावेळेस केली होती. आता 1975 साली रुपयाचं बाजारमूल्य काय असेल ते आपण जाणू शकतो आणि तिकीटबारीवर ह्या चित्रपटाने 35 कोटीची कमाई केली होती. म्हणजे माझ्याकडे जे संख्याशास्त्रीय माहिती आहे त्याच्यामधून मी तुम्हाला सांगतोय. आणि ह्या चित्रपटाचा जो अवधी होता सुरुवातीचा तो मी शोधून काढलेला आहे. तो अवधी 4 तास 6 मिनिटे होता, जो नंतर संकलन करून म्हणजे काही दृश्य कापायची, काही दृश्य ठेवायची, ज्याला आपण एडिटिंग म्हणतो, असं करून तो 3 तास 24 मिनिटावर आणण्यात आला. आणि 20 वर्ष झाली ह्या चित्रपटातून अजूनही कमाई होत आहे, कारण चित्रपटाचे जे हक्क असतात ते विकलेले असतात, त्यामुळे चित्रपटावर त्याच्या ध्वनी, संगीत, त्याचं पार्श्वसंगीत आणि त्याचे जे वितरणाचे हक्क असतात ते कायमस्वरूपी ज्यांच्याकडे ते असतात त्यांना त्याचं मानधन मिळत असतं, म्हणजे त्याला रॉयल्टी म्हणतो, ते मिळत असतं. तर हे मी कुणाबद्दल बोलतोय तुमच्या लक्षात आलं असेल, मी शोले या चित्रपटाबद्दल बोलतोय. शोले हा चित्रपटसृष्टीच्या संपूर्ण इतिहासामधील एक मैलाचा दगड आहे, कारण ह्या चित्रपटाने त्याच्या आधीचे चित्रपट आणि त्याच्यानंतर आजतागायत येणाऱ्या चित्रपटांना प्रभावित केलं आहे. आणि हा चित्रपट म्हणजे या चित्रपटात काय नाही असा प्रश्न मला पडतो, तुम्हालाही कदाचित पडत असेल. ह्या चित्रपटामध्ये ग्राउंड झिरोवरचं छायाचित्रण आहे. ह्या चित्रपटामध्ये तत्कालीन समाजाची पार्श्वभूमी व्यवस्थित त्याचं छायाचित्रांकन झालेलं आहे. ह्या चित्रपटामध्ये तत्कालीन जी संवाद बोली आहे ग्रामीण भागातली ती व्यवस्थित आलेली आहे. ह्या चित्रपटामधील जे गावगाड्याचं वातावरण आहे ते आलेलं आहे. ह्या चित्रपटामधील आपण जे म्हणतो की म्हणजे वाईट प्रवृत्तीची माणसं, कुप्रवृत्तीची माणसं, त्यांचं जगणं, त्यांचं समाजावर अधिकार सांगून शोषण करणं, त्याच्याबद्दलचं चित्रण आलेलं आहे. पोलीस, त्यांची कार्यपद्धती, त्यांची गुन्ह्याकडे पाहण्याची मानसिकता आणि आपल्या कर्तव्याबद्दल असणारं समर्पण ह्याबद्दल आलेलं आहे. त्याच्यानंतर गावगाड्याबद्दल बोललो, त्या गावगाड्यामध्ये असणारा प्रमुख ठाकूर बलदेव सिंग, त्यांची एक विधवा सून आणि एकूण गावाचं जे त्यांच्याबद्दल दृष्टिकोन आहे तो या चित्रपटात आलेला आहे. त्यावेळेस दळणवळणाची साधनं नव्हती, त्यामुळे टांगा त्याच्यामध्ये आहे. रेल्वेचा प्रवास आहे. रेल्वे ही कोळशाच्या इंजिनावर चालणारी आहे, त्यामुळे कोळसा त्या भट्टीत घालणे, रेल्वेचा वेग वाढवणे आणि वाहनं नव्हती त्यामुळे घोडा आहे, घोड्याचा वापर करणारे डाकू आहेत आणि त्या डाकूंनी ती चालती जी आगगाडी आहे ती लुटणे, त्याच्यामधला जे काय साठा आहे तो घेऊन जाणे आणि अशा पद्धतीचं एक वातावरण. ठाकूर बलदेव सिंग यांनी आपल्या तरुणपणाच्या कार्यकाळात डाकूंचा केलेला बंदोबस्त, त्यामध्ये त्यांना मदतीला आलेले मूलतः पेशाने चोर असलेले दोन हिम्मतबाज असे डाकूंविरुद्ध लढायला तयार असलेले असे जाबाज दोन तरुण त्यांनी पाहून ठेवलेले असतात. त्या दोन तरुणांना त्यांनी बोलवणं, गावाचं संरक्षण करणं, त्याच्यामध्ये प्रेम कहाणीचे काही कंगोरे ह्या दोन तरुणांनी कारागृहाचा जो कारागृह प्रमुख आहे त्याला वठणीवर आणणं, लाकडाची वखार चालून पैसे वसूल करू पाहणारा एक जो लाकडाचा व्यापारी आहे त्याला ठीकठाक करणं, अशा पद्धतीच्या अनेक घटनांचा समुच्चय याच्यामध्ये पाहायला मिळतो. सलीम जावेद यांनी लिहिलेली पटकथा, द्वारका तिवारी यांचं छायाचित्रण, आर डी. बर्मन यांचं संगीत आणि पार्श्वसंगीत, रमेश सिप्पी यांचं दिग्दर्शन आणि त्यांच्या निर्मितीखाली तयार झालेला हा चित्रपट, ह्याच्यामध्ये अनेक कलाकारांचा समुच्चय आहे. संजीव कुमार असतील, अमजद खान असतील, त्याच्यानंतर जया भादुरी असतील, अमिताभ, धर्मेंद्र, हेमा मालिनी आणि ह्या सगळ्यांनी केलेलं काम, छोट्या छोट्या भूमिका करणारे असरानी असतील, जगदीप असतील, बिजू खोटे असतील, मॅकमोहन असतील, ह्या सगळ्यांच्या छोट्या छोट्या भूमिकांमधून, त्यांच्या संवादफेकीमधून हा चित्रपट अजरामर झाला. ह्या चित्रपटाच्या संवादाच्या, ह्या चित्रपटाच्या पार्श्वभूमीच्या अनेक तबकड्या, पूर्वी ज्या तबकड्या होत्या काळ्या रंगाच्या, ज्या त्या ग्रामाफोनमध्ये लावून अनेक सण समारंभ, गणेशोत्सव, नवरात्रीमध्ये वाजवल्या जायच्या. लोकं तिथे उभं राहून तो संवाद ऐकायची. त्या वातावरणाने बहरलेली, त्या वातावरणाने प्रोत्साहित झालेली, ते एकाग्रतेने ते ऐकणारी एक पिढी तुम्ही आम्ही आपण सगळ्यांनी पाहिलेली असेल. आपल्यापैकी अनेकांचा जन्मही सन 1975मध्ये झालेला नसेल, तरीही 1982-85पर्यंत शोलेची क्रेज टिकून होती. त्यामुळे त्याच्यानंतर 1975 नंतर जन्मलेल्या आणि ज्यांचं बालपण साधारण 79, 81, 82पर्यंत ज्यांनी हे सगळं वातावरण पाहिलेलं आहे त्यांना ते जाणवायला काय हरकत नाही. कितने आदमी थे ह्या छोट्या छोट्या संवादातून, किंवा तेरा इससे टाका भिडा है क्या, किंवा ये रामगढ़ वाले अपने बेटियों को कौन सी चक्की का आटा खिलाते हैं, अशा पद्धतीचे संवाद, मुझे दो आदमी चाहिए अशा पद्धतीची संवादफेक असेल, किंवा सांपों को हाथों से नहीं पाँवों से कुचला जाता है गब्बर असं जे म्हणणं असेल, किंवा तुम्हारा नाम क्या है बसंती अशा पद्धतीचं म्हणणं असेल, ह्या सगळ्यातून काय दिसून येतं? ह्या सगळ्यातून दिसून येतं की समाजामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे त्या पद्धतीच्या वातावरणाला तोंड देणारी प्रत्येक पिढी ही जन्माला येत असते. ती पिढी आपापल्या पद्धतीने त्या अन्यायाचा प्रतिकार करत असते. कब है होली अशा पद्धतीचं अमजद जेव्हा म्हणतो, किंवा हातोडा गरम है, किंवा लोहा गरम है हथौड़ा मार दो, लोहा लोहे को काटता है, अशा पद्धतीचं वातावरण असेल. कुत्ते कमीने मैं तेरा खून पी जाऊंगा, अशा पद्धतीचं सुडाची भाषा असेल. अशा सगळ्या ह्या छोट्या छोट्या गमती जमतीतून, अशा पद्धतीच्या सुडाच्या वातावरणातून, अशा पद्धतीच्या एक प्रकारचं डोळ्यामध्ये रक्त उतरलेलं आहे आणि मला त्या शत्रूचा सूड घ्यायचा आहे, अशा पद्धतीच्या वातावरणात हा चित्रपट प्रेक्षकांना 3-3.5 तास त्या सिनेमागृहात घट्ट त्या खुर्चीवर बसायला भाग पाडतो आणि डोक्यामध्ये वादळ विचार घेऊन प्रेक्षक त्या सिनेमागृहातून बाहेर पडतो. आणि तो डाकूंचा पाठलाग, ते रेल्वेगाड्या त्या रुळावरून धावत जाऊन त्यांनी लावलेले अडथळे ओलांडून पुढे जाणे, अमिताभचा अचूक निशाणा, धर्मेंद्रची ताकदीने ओतप्रोत भरलेली आणि निष्णात अशी त्याची जी फाईट आहे, ज्याला आपण हाणामारी म्हणतो, त्या दृश्यांमधून ती अत्यंत व्यवस्थित प्रकट झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्या मित्राच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन अमिताभने जाणे आणि त्याच्यामधून आपल्या मित्राचं वाईट वर्णन व्यक्त करणे आणि लग्न मोडून येणे, हे सगळं कथानक, असरानी आणि जगदीप यांचं हसायला लावणारं ते संवादफेक असेल, शब्दफेक असेल, ह्या सगळ्यातून ते दिसून येतं. आणि सरदार मैंने आपका नमक खाया है तो आप गोली खा, असं जे अमजदने म्हणणं असेल, किंवा संजीव कपूर यांचे जे डायलॉग आहे, त्यांचं जे संवादफेक आहे ती अत्यंत तोडीस तोड आहे. संजीव कुमार, संजीव कपूर नाही, संजीव कुमार यांनी आपल्या केवळ नजरेचा अभिनय, आपल्या बोलण्याचा अभिनय, आपली संवादफेक याने आपला आणि अनेक चित्रपट संस्मरणीय करून ठेवलेत असं म्हणायला काही वावं नाही. ये हात नहीं फांसी का फंदा है गब्बर, असं त्यांनी म्हणणं असेल, किंवा मैं देखना चाहता था की तुम्हारे में आज भी वो ताकत, वो जोश बाकी है की नहीं, असं ये मेरे ही आदमी थे असं जे म्हणणं असेल, हे सगळं रोमांचित करणारं, भारदस्त आणि अत्यंत संस्मरणीय आहे. अत्यंत लोकांना तुलना करायला भाग पाडणारं आहे. लोक लोकांनी घोड्यांचा पाठलाग किंवा काउबॉय टाईपच्या इमेज इंग्रजी चित्रपटात पाहिलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये क्लिंट इस्टवूड असेल, त्याचे फ्यू डॉलर्स मोर किंवा गुड बॅड अगली असे प्रकारचे चित्रपट असेल किंवा मॅकॅनाइज गोल्ड असे चित्रपट असतील. त्यांनी ते घोड्यावर येणं, ती पिस्तोल अशी हातात फिरवणं, अशा कमरेजवळच्या त्या पॉकेटमध्ये ती पिस्तूल टाकणं, ती डोक्यावरची हॅट असेल, तो निशाणा असेल, हे सगळं इंग्रजी चित्रपटात होतं. ते भारतीय चित्रपटामध्ये आणायचा मान शोले निमित्ताने त्या चित्रपटाला मिळाला. घोड्यांची रेस, घोड्यांचं ते पळणं, ती बंदूक चालवणं, तो निशाणा लावणं, हा प्रयोग पूर्वी कधी झाला नाही. हा प्रयोग नंतर झाला. मग ते मेरा गाव मेरा देश असेल किंवा मग मेरा साया चित्रपट असेल, नंतर ते डाकूचा प्रकार नंतर येत गेला, परंतु शोलेमधला हा प्रकार लोकांच्या अजूनही स्मरणात आहे. त्यामुळे शोले हा माइलस्टोन आहे. त्या चित्रपटाला 50 वर्ष पूर्ण झाली. या चित्रपटातील अनेक कलाकार काळाच्या पडद्याआड गेले. संजीव कुमार असतील, अमजद खान असतील, आर डी बर्मन असेल, हे सगळे लोक काळाच्या पडद्याआड गेलेत आणि तरी पण हा चित्रपट लोकांच्या स्मरणात आहे. तेव्हा हा या चित्रपटाच्या या 50 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आपण हा व्हिडिओ केला. तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. तुमच्या आठवणी असतील तर त्या ह्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आपल्याला त्या चित्रपटाचं वातावरण आजही अनुभवता येते. आपण भाग्यशाली आहोत. काही लोकांना तो जुन्या काळातला चित्रपट आवडणार नाही, परंतु मध्यमवर्गीय, मध्यम वयाच्या लोकांना हा चित्रपट नक्की आवडेल. वृद्धांना आवडेल, जे त्यावेळेस तरुण होते 19-20 वर्षाचे, आणि त्यांच्याकडूनही आपल्याला काही चांगलं जाणून घेता येईल, त्यांचे अनुभव शेअर करता येईल असं मला वाटतं. तुमचे अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.